झुळूक मी व्हावे कविता सादर.
माझे नाव नाजरीन अब्दुल हलीम खान मुसलमान, इयत्ता चौथीत शिकते. माझे शाळेचे नाव जी प प्राथमिक शाळा पिंपळगाव नंबर चार. माझे कवितेचे नाव झुळूक मी व्हावे. वाटते सानुली मंद झुळूक मी व्हावे, घेईल ओढ मन तिकडे स्वैर झुकावे. कधी बाजारी तर कधी नदीच्या काठी, राईत कधी वा पडक्या वाड्या पाठी. हळू थपकत जावे कधी कानोसा घेत, कधी रमत गमत वा कधी भरारीत भेट. लावणी अंगुली कली केला हळूवार, ती फुलोनी बघे तो व्हावे पार पसार. परी जाता जाता सुगंध संगे न्यावा, तो दिशा दिशा तुनी फिरता उधळून द्यावा. गाण्याची चुकली मुकली गोड लकेर, झुरझुर झऱ्याची पसरावी चौफेर. शेतात पाचूच्या निळ्या नदीवर शांत, खुलवीत मखमली तरंग जावे गात. धन्यवाद.